तालुक्यातला एक राजा ता ता दुसरा शंकर देशमुख यांचा चिरंजीव आहे कुस्ती दबा करता बाकीच्या खाली बसून घ्या बाकीच्या खाली बसून घ्या चेअरमॅन अनिलजी गोडांबे आपलं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे सरपंच चालत प्राध्यापक पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे सचिव प्रदीप बोत्रे सर अकरा प्रमुख यनाज कुलदीप यादव सर साईड पंच सायनाथ साएग वाटवे आणि कटला आंतरराष्ट्रीय कृतीपंच शोधी पुरस्काराचे मानकरी प्रथमकर आणि आंतरराष्ट्रीय कृषीपंच मारोपी बांधला सात आणि संपूर्ण स्पर्धा नियंत्रण पुणे जिल्हा कृतीजेह संघाचे खजिनदार पहिल्या नवनाथ फुले खाली बसा सूचना आली आणि मी स्वतः खाली आहे आणि पुणे जिल्ह्याचे दोन संघ महाराष्ट्र कुस्ती स्पर्धेमध्ये लढणार आहेत जिंकणारा अ गट असेल त्याचा क्रमांक अ गट असेल असे दोन संघ ए टीम आणि बी टीम इकड आणि इंदापूर अशी शहाऐंशी किलो वजन गटाची जरा फोटोग्राफरपीठावरती जायचंय गोरगजी दांडेकर आपल्याला विनंती आपण व्यासपीठावरती संपर्क साधा अनेक स्पर्धांमध्ये स्वर्ण तत्वांचा मानकरी आणि महाराष्ट्र केसरीचा प्रभाव दावेकर दावेदार पृथ्वीराज मोहर लाल कस्टम मध्ये बघतो तर कस्टम मधला प्रतीक देशमुख आशियाई सुश्री स्पर्धेतला रौप्य पदक विजेता आणि शहाऐंशी किलो माती विभाग अविनाश गावडे इंदापूर सुवर्ण पक्षाचा मानकरी अविनाश गावडे इंदापूर आणि पॅसिलिटी मिळालेली आहे निळ्या कस्टमच्या पदाला आंतरराष्ट्रीय नियमाप्रमाणे जर तुम्ही निष्क्रिय राहिलात जर तुम्हाला पंचतीस सेकंदाची सत्ती देतात तुम्ही गुण घ्यावा जर तुम्ही सी ठरला तर प्रतिस्पर्धाला गोड मिळत जाऊ म्युझिक नकारा म्युजिक नकारा म्युजिक नकारा जोरात चालू आहे म्युझिक नकारावं विनंती आहे ताकदीचा अंदाज घेऊन झालेला आहे आणि हो म्युझिक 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 पुढची कुस्ती ब्याण्णव किलो माझी विभागातील ऋषिकेश काय इंदापूर नळी पट्टी चला घेत वरती ब्याण्णव किलोचे फायनल आणि त्यानंतर सत्त्याण्णव किलो सागर देवकर ते इंदापूर आणि यश वाचवड हवेली अशी कुस्ती लागेल दुनियाचं उज्ज्वल भविष्य बायकांना जोडतोय बक्षीस वितरण समारंभ बाणाजी कांठे आणि वस्ता بيت ठाकौजी काळे यांच्या शुभ हस्ते बक्षीस वितरण समारंभ पार पडतो इकडे साहेब आपट जरा माइक चा आवाज वाढवा शिवंग शेटे आपण या जवळ येणार 25 वितरणासाठी इकडे ओ बनाय गुणांची कमाई आणि वस्ताद विठ्ठलरावजी काळे यांच्याकडून दोन्ही विजेत्या पैलवानांना पाचशे पाचशे रुपयांचं बक्षीस देऊ केलंय हा दिलेलं आहे बक्षीस चला ब्याण्णव किलो शबद सुस्तीला प्रारंभ कोणत्याही क्षणाला कोप्तीचा निकाल ठेवण्याची क्षमता ठेवणारे दोन्ही पैलवान पृथ्वीराज मोहनाने प्रत्येक देशमुख केसरीला हे दोघेही गांधी बाबा प्रतिनिधित्व करणाराच आहे परंतु एक गटात कोण आणि दोन गटात कोण याचा भेसण्यासाठी ही कुस्ती झाल्या आहे महाबली केसरीची लढत महाबली किताबाची लढत होईल महाराष्ट्रातील कुस्ती संघानं निर्णय घेतला कल्ली बोळातले बसवा केसरी देवदेव केसरी सगळे बंद केले किताब नाही द्या बल्ल्या परंतु केसरी शब्द केसरीसाठी तो निर्णय आपल्याला महाराष्ट्राच्या कुस्तीगीर संघासाठी गल्ली मुळात केसरी व्हायला सुरुवात झाली होती यावर सुद्धा पहावली कितानाची लढत होणार आहे केसरी नवे सभास पृथ्वीराज सभा प्रतीक सभास समाज दोन शून्य असा गुण कलोबाई पुन्हा एकदा पॅसेलिटी दिलेली पहिलांसाठी कुस्ती करा ही चेतावणी ताकीत असते ती या ठिकाणी दिलेली झाला हजार कोस्टी शौकऱ्यांचं लक्ष तुमच्यावरती आहे माणसाला माणूस घेतला आजूबाजूला नजर फेऱ्या अवघा एक भावा रंगीरंगला श्रद्धा जात धर्म दत्त उच्च नीच गरीब श्रीमंत गोष्ट सगळं सोडून लोक एकत्रित आले विविध नेत्या त्यांचं नाव भारत विविध नेता त्यांचं नाव भूत्या आणि विविध नेत्या त्यांचं नाव गोटवा गावा बाळासाहेब घाटेकरांनी हे करून दाखवलं याचसाठी केला होता अडा एकदा घाटेकर सर्वांसाठी टाळा झाला पाहिजे सर्वांकडे जोडा दुसऱ्याचं कौतुक करताना पण करू नका दुसऱ्यासाठी जर कौतुक केलं तर तुमच्यासाठी कुणीतरी टाळा अजून असते आणि दुसऱ्याला झालं तर त्याला आपल्याला कळत असते जरा टाळा हो गरज सर मनोज वांगडे आपलं हार्दिक स्वागत आहे नवनाजी वांडेकर यांच्या बरोबर गादी मार्गावरती एक हजार रुपयाचं लक्ष चाललंय दोघांनाही पाचशे पाचशे दिले जातील करून घ्या हे पुण्यात वैभव आहे तेलं पाहिजे जोपासलं पाहिजे सभास ला तुम्हाला पन्नास सेकंद बाकी राहिलेले आहेत सरपंच तुम्हाला राष्ट्रीय कुस्तीपंच पुणे जिल्हा कुस्तीगिरी संघाचे सचिव प्रतापजी भोत्रे सर नाही साऊंड बनवत नाही माझा आवाज नाही अरे या गडा प्रमुख कुलदीप यादव सर सैन सैनाथ घे सभास लाख मोलाचे वीस सेकंद काहीही घडू शकत आक्रमणाला ओ, पाहिजे टाळा दलवांना ताकदीचा खोचुरा आणि एक लढव या पैलाम प्रत्येक देश में हार या जीत कोई बात नहीं लेकिन लड़ना अपना भर गए कोई लक्ष्य मनुष्य के साहस से बना नहीं हरा वही जरूरी उत्तर आणि वाजली पृथ्वीराज महा तो एटी मध्ये प्रतिनिधित्व करणार पुणे बी प्रतिनिधित्व बीटीमध्ये प्रतिनिधित्व करणार पृथ्वीराज महा अनेक